जय विठ्ठल रखुमाई. एकादशीचा उपवास म्हणजे भक्तीचं व्रत आणि तो योग्य पद्धतीने सोडणं म्हणजे देवाच्या कृपेसाठी एक पवित्र क्षण. उपवास सोडण्याची योग्य वेळ. उपवास द्वादशी दिवशी सकाळी सोडावा, म्हणजे एकादशी नंतरचा दिवस, सूर्योदयानंतर आणि द्वादशी तिथी समाप्त होण्याआधी. उपवास सोडण्याची योग्य वेळ. उपवास द्वादशी दिवशी सकाळी सोडावा, म्हणजे एकादशी नंतरचा दिवस, सूर्योदयानंतर आणि द्वादशी तिथी समाप्त होण्याआधी. शक्य असल्यास उपवास ब्राह्मण, संत. उपवास फक्त पोटाचा नसतो, तो असतो मनाचा आणि वृत्तीचा. उपवास सोडताना सोडून मोकळं झालो असं न वाटता मनात कृतज्ञता असावी. विठोबाने आपल्याला हे व्रत पार पाडायला शक्ती दिली ही भावना असावी. गरीब व्यक्तीला अन्नदान करून सोडावा. उपवासाचा शेवट म्हणजे देवाची कृपा अंगी उतरवण्याचा क्षण आहे. त्यामुळे तो सोडताना प्रेम, श्रद्धा आणि नम्रता हीच अर्पण करा. शक्य असल्यास उपवास ब्राह्मण, संत, गरीब व्यक्तीला अन्नदान करून सोडावा.